नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 27 मे 2025. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील या 22 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. तर काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. प्रामुख्याने यामधील कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, घाटमाथा या जिल्ह्याला हवामान खात्याने मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. तर रायगड, पुणे, घाटमाथा, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच मुंबई, ठाणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून पावसाच्या दरम्यान वाऱ्याचा वेग ताशी प्रति 70 ते 80 किलोमीटर वेगाने वारे वाहून पावसादरम्यान विजा पडतील अशी शक्यता वर्तवण्यात आली असल्यामुळे नागरिकांनी विजेपासून बचाव करण्यासाठी झाडाखाली कुठेही थांबू नये असे आवाहन आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने केलेले आहे. तर मित्रांनो, अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.